Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बॉटल ग्रीन कलरचा हा जो काठपदराचा ब्लाऊज आहे ना, त्याची डिझाईन मी कशी तयार केली हे थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, हे बघू शकता, हा लग्नाचा ब्लाऊज आहे आणि तो मला जरा अर्जंट द्यायचा होता, त्यामुळं मी तुम्हाला डिटेल्समध्ये डिझाईन दाखवू शकले नाही, कारण खूप कमी वेळ होता आणि त्यांना एका 2 तासातच तो ब्लाऊज हवा होता. त्यामुळं मी कमी वेळेमध्ये आणि कसा ब्लाऊज शिवलेला आहे आणि ही डिझाईन अगदी तुम्ही 5 मिनिटात तयार करू शकता. खूप सिंपल अशी डिझाईन आहे. आणि हे बघू शकता, हा पॅच मी असा मध्ये बरोबर लावलेला आहे, कारण काठ खूप कमी होते आणि त्यांना काटाचीच डिझाईन हवी होती, त्यामुळं काठ लावून मी मध्ये असे 2 पॅच लावलेले आहेत आणून. आणि इकडं बघू शकता, ही लेस अशी मी कशी छान अशी लावलेली आहे आणून. थोडीशी त्याला पूर्ण अशी सूट होईल अशी, म्हणजे ज्याला जेणेकरून त्याला व्यवस्थित परफेक्ट सूट होईल अशी लेस आणून लावलेली आहे. आणि वरती बघू शकता तुम्ही बॉटल ग्रीन कलरची अशी नॉट आणून लावलेली आहे आणि त्याला असे छोटेसे लटकन त्यांनी सांगितले त्रिकोण बनवा म्हणून तेच कापडापासून मी तयार केलेले आहेत. आणि बघू शकता किती सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. मी थोडक्यात हा पंचकोनी गळा तयार केलेला आहे. डिझाईन व्यवस्थित तुम्हाला दिसतच असेल. आणि स्लीव्जला बघू शकता मी अशी मण्यांची ही लेस होती, ही अशी लेस आणलेली आहे आणि पूर्ण खाली मण्यांची अशी लेस लावलेली आहे मी. तुम्ही उजव्या साईडला पण ह्या साईडला बघू शकता, ही अशी मण्यांची लेस आणून मी लावलेली आहे. त्यामुळं खूप असं छान अट्रॅक्टिव्ह ब्लाऊज असा तयार झालेला आहे आणि अगदी 5 मिनिटात मी ही डिझाईन तयार केलेली आहे. फार वेळ ह्या डिझाईन तयार करायला लागत नाही. ज्या नवीन आता शिकत आहेत आपल्या मैत्रिणी, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूपच उपयोगी ठरणार आहे. अशा प्रकारची डिझाईन अगदी तुम्ही कमी वेळेमध्ये बनवू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.